आज सकाळी सकाळी सगळ्यांच्या नजरेत आलेली बातमी होती अवधूत साठे यांची. सोशल मीडियावरून शेअर बाजारात ट्रेडिंग कसं करायचं आणि याचे धडे देणारे अवधूत साठे यांच्यावरती सेबीची कारवाई सुरू झाली आहे. विना नोंदणी गुंतवणूक सल्ले देऊन मोठी कमाई केल्याचा संशय साठेंवरती असल्यानं सेबीनं त्यांच्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची झडतीही घेतली आहे आणि काही वस्तू आणि कागदपत्र जप्त केली आहेत. अवधूत साठेंनी सगळे आरोप मात्र फेटाळले असून सेबीच्या चौकशीमध्ये सहकार्य करत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पाहुयात नेमकं काय घडलंय.
अवधूत साठे महाराष्ट्रातल्या मध्यमवर्गीय कुटुंबातील प्रत्येकाच्या फेसबुक फीडवर किंवा यूट्यूब ॲड्समध्ये हे नाव आणि फोटो झळकला नाही असं होणं शक्य नाही. कर्जत जवळच्या अवधूत साठे अकॅडमीतनं शेअर बाजारात ट्रेडिंगचं कोचिंग केलं जातं. अवधूत साठे स्वतः हे ट्रेनिंग देतात. लोकांना लाईव्ह ट्रेडिंग सेशन्समध्ये फायदा कसा काय होऊ शकतो याची उदाहरणं देतात आणि लोकांना ट्रेडिंगचं ट्रेनिंग देऊन त्यांना संपत्ती कमावून देण्याचे मार्ग दाखवतात. अवधूत साठे ट्रेनिंग अकॅडमीचं कार्यालय कर्जतमध्ये, तिथेच लोकांना ते शेअर बाजारात ट्रेडिंग कसं करायचं याचे धडे देतात. त्यासाठी काही वेळा एका कोर्सची फी पंच्याऐंशी हजारांच्या घरात असते. याशिवाय ते स्वतःचं यूट्यूब चॅनल चालवतात, त्याचे नऊ लाख सबस्क्रायबर्स आहेत.
अवधूत साठे यांच्या कर्जत तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील भोईरवाडी इथे असलेलं हे प्रशिक्षण केंद्र आहे, ज्याचं आता का निर्माण कार्य चाललेलं आहे व ह्या प्रशिक्षण केंद्रामध्ये आपण आहोत. या ठिकाणी जेव्हा N D T V मराठीची टीम पोहोचली तर किंचितशी थोडासा संध्याकाळ झाली होती, ते परंतु या ठिकाणी या इथल्या प्रशिक्षण जे इथले स्टाफ आहेत यांनी मात्र या ठिकाणच्या सर्व सर्व लाईट्स घालवल्या आहेत, जेणेकरून त्यांना काही आम्हाला काही शूट करता येऊ नये. तरी पण N D T V मराठीच्या टीमने या ठिकाणी येऊन हे सगळं शूट केलेलं आहे. व या ठिकाणी असंही बोललं जाते, फिक्कीच्या एका मुंबईतील कार्यक्रमामध्ये एक मोठे फिनफ्लुएन्सर आहेत, म्हणजे फायनान्सबद्दल जे सल्ला देतात असे मोठे फिनफ्लुएन्सर आहे, ज्यांचं नाव आहे वैष्णव, यांनी मात्र एक खुलासा केलाय, नाव न घेता खुलासा केलाय की एका आणखीन एका मोठ्या फिनफ्लुएन्सरबद्दल सेबी तपासणी करते, चौकशी करते व डिटेल्स त्यांचे प्रत्येक कंटेंटही तपासले जातात. जरी त्यांनी या याच्यामध्ये नाव जरी सांगितलं नसेल तरी अवधूत साठे त्याच्यामध्ये आहे असं समजलं जातंय.
सेबीच्या जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जारी झालेल्या फिन्फ्लुएन्सरसाठी नियमावली तयार केली. ही नियमावली तयार करण्यामागे छोट्या गुंतवणूकदारांना ट्रेडिंगमध्ये होणारा तोटा होता. सेबीच्या अहवालानुसार ट्रेडिंग करणाऱ्यांपैकी नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक लोकांना तोटा होतो. शिवाय बहुतांश छोटे गुंतवणूकदार हे सोशल मीडियावरनं आलेल्या टिप्सनुसार गुंतवणूक करतात. आता तोटा झाला की माणूस शेअर बाजारापासून कायमचा तुटतो, परत कधीच बाजारात येत नाही. हे टाळण्यासाठी ज्यांच्याकडनं अशा टिप्स येतात त्यांच्यावर नियंत्रण येणं गरजेचं आहे. म्हणूनच काही नियम तयार करण्यात आले.
अवधूत साठे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी याच नियमांपैकी काही नियमांचं उल्लंघन करून सुमारे चारशे ते पाचशे कोटी रुपयांचे अवैध नफा कमवल्याचा सेबीला संशय आहे.
मी ज्या ठिकाणी उभा आहे याच फ्लाइंग कलर्स कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये दुसऱ्या मजल्यावरती अवधूत साठे यांचं रजिस्टर कार्यालय आहे आणि त्यांचा जो नोंदणीकृत पत्ता एक जो आहे तो याच इमारतीमधला आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या जे पेनी स्टॉक्स असतात ते आपल्या सेमिनारच्या माध्यमातून अवधूत साठे प्रमोट करण्यात करत असल्याचा संशय देखील सेबीला आहे आणि त्या अनुषंगाने सेबीच्या माध्यमातून याची चौकशी सुरू आहे. सेबीचे जे आजीवन सदस्य आहेत कमलेश वार्ष्णेय यांनी एका कार्यक्रमात बोलताना जे अशा प्रकारचे फायनान्शियल इन्फ्लुएन्सर आहेत त्यांच्यावरती कारवाई केली जात असल्याचं स्पष्ट केलं. त्यांनी नाव जरी घेतलं नसलं तरी ह्याच ठिकाणी ज्यांचं कार्यालय आहे त्या अवधूत साठे यांच्यावरच ही कारवाई झालं असल्याचं संपूर्ण या फायनान्शियल सेक्टरमध्ये बोललं जातंय. आणि एकूणच सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून जे गुंतवणुकीचे सल्ले देत असतात त्यांना एक आर्थिक शिस्त आली पाहिजे, त्यांना एकूणच बाजाराची शिस्त आली पाहिजे. काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी गुपित करू नये. सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या माध्यमातून सगळ्या नोंदणी या सेबीकडे करणं आवश्यक आहे. यासाठी ह्या सगळ्या कारवाया चालल्या असल्याचं सेबीच्या सूत्रांनी सांगितलं आहे.
अवधूत साठे गेल्या दोन दशकांपासून शेअर बाजारात ट्रेडिंग करतात. गेल्या काही वर्षात त्यांनी त्यांच्या अंगी असणाऱ्या कौशल्याचं प्रशिक्षण लोकांना द्यायला सुरुवात केली. पण हे प्रशिक्षण देण्यासाठी सेबीची नियमावली बहुधा त्यांनी लक्षात घेतली नाही. शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा इन्शुरन्स अशा गुंतवणुकीच्या पर्यायाविषयी सल्ला देणाऱ्यांनी नोंदणी करणं गरजेचं आहे. लाईव्ह ट्रेडिंग सेशनमध्ये धडे देता येणार नाही. नोंदणी झालेल्यांना कोणत्याही ब्रोकरेज किंवा ट्रेडिंग फर्मशी संलग्न होऊन काम करता येणार नाही. यापैकी किमान दोन नियमांचं अवधूत साठेंनी उल्लंघन केल्याचा सेबीला संशय आहे. त्यातूनच बुधवारी आणि गुरुवारी त्यांची कोर्टाच्या परवानगीनं झडती घेण्यात आली. आता फिन्फ्लुएन्सरवर कारवाई झाल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. पण बाजारातल्या गुंतवणुकीसाठी अशा सोशल मीडियावर किती विश्वास ठेवावा याबद्दल आम्ही बाजार तज्ज्ञांशी बोललो.
इझी मार्ग लोकांना निर्माण झाला होता की बाबा असा लोक ट्रेनिंग देतात आणि सहज पैसा मिळू शकतो. तर माझं वैयक्तिक मत असं आहे की असं सहज पैसा कधी मिळत नाही, त्याकरता अभ्यासाची गरज असते. आणि हे सगळं करत असताना आपली स्वतःची आर्थिक कुवत, आपल्याला असलेलं ज्ञान किंवा आपला कोणी सल्लागार आहे याची थोडीशी मदत घेतली तर ते जास्ती फायद्याचं ठरेल.
नऊ लाख सबस्क्रायबर्स असणाऱ्या अवधूत साठेंच्या ट्रेनिंगमुळे अनेकांचा खूप फायदाही झालाय. तसे व्हिडिओ त्यांच्या युट्यूब चॅनलवर नेहमी प्रसारित केले जातात.
अवधूत साठे हे सोशल मीडियावर लोकप्रिय असल्याने त्यांच्या समर्थनार्थही अनेक जण पुढे येत आहेत. मराठी विरुद्ध इतर असा वाद देखील या निमित्ताने वाढत चालला असल्याचं बघायला मिळतंय.
अवधूत साठेंच्या कर्जतच्या कार्यालयातनं काही वस्तू आणि कागदपत्र जप्त करण्यात आली. तुर्तास सेबीची थेट चौकशी थांबली आहे, पण मिळालेल्या कागदपत्रातनं नेमका काय उलगडा होतो आणि ही केस कशी पुढे जाते यावर एनडीटीव्हीची नजर असणार आहे. कर्जतहून मेहबूब जमादारसह अक्षय कोडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.